मला एक स्वप्न पडलं होतं. हे स्वप्न आहे नवरा बायकोच्या नात्यामधले. आपल्या दोघांचं भांडण झालं आहे. मी तुझ्याबरोबर बोलत नाही आणि तू पण मला बोलत नाही. तू कोणती तरी एक्झाम द्यायची आहे आणि आज तुझी एक्झाम आहे म्हणून मला मया लावते की परीक्षेला सोडायला घेऊन चला, उशीर होतोय. शेवटी उशीर झाला, पेपर बुडाला. तू खूप रडली तरी आपण दोघं बोलत नाही. मी विचार करतोय की आता तू मला बोलणार नाही, माझ्यावर पेपर बुडल्याचा शब्द ठेवणार, भांडणार, चिडणार. पण थोड्या वेळाने तू मला पाठीमागून मिठी मारली, सॉरी म्हणाली. मी मनातल्या मनात म्हटलं, चूक तर माझी आहे, ही कशी काय सॉरी म्हणाली? मग मला पण खूप रडू आले. तरी पण तू म्हणते, परीक्षेपेक्षा तुम्ही महत्त्वाचे आहात, माझ्याबरोबर बोला, तुम्ही कायम माझ्यासोबत राहा. मग बघा मी अशा किती परीक्षा पास होते.